विद्यार्थी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून परीक्षा विभागाचे एक अपडेट आलेले आहे. तर त्या अपडेटविषयी सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून YCMOUचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की एक्झामिनेशन आपण अपडेट पाहणार आहोत की फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जे पेपर होणार आहेत तर त्या पेपरबद्दल अपडेट आलेली आहे. तर आपण पाहू शकता की ॲग्रिकल्चर प्रोग्रामविषयी अपडेट आलेले आहे. जर तुम्हाला मी लास्टचा रिपीटर एक्झाम फॉर्मचा जर अपडेट तुम्हाला दिली होती, तर आता तुम्हाला पाहायचं आहे की कृषी प्रमाणपत्र पदविका शिक्षणक्रम अंतिम प्रात्यक्षिक परीक्षा प्रॅक्टिकल एक्झामिनेशनचे मार्च 2026च्या वेळापत्रकाचा टाईमटेबल हा डिक्लेअर झालेला आहे, आलेला आहे. तर ते तुम्ही वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता. आणि त्यात तुम्हाला प्रोग्राम कोड दिलेला आहे C1 D1 T1 असेल, जे तुमचे प्रोग्राम कोडनुसार तुमच्या सब्जेक्टनुसार तुम्ही तुमचे प्रॅक्टिकल एक्झाम तुम्ही देऊ शकता फेब्रुवारी मार्चमध्ये. आणि तुम्हाला खाली सेकंडमध्ये तुम्ही पाहू शकता की कृषी प्रमाणपत्र पदविका शिक्षणक्रम अंतिम लेखी परीक्षा थेरी एक्झामिनेशनचा सुद्धा टाईमटेबल आलेला आहे आणि तेही तुम्ही पाहू शकता. PDFद्वारे तो येणार आहे आणि आल्यानंतर तुम्हाला कळवेनच. तर अशी ही अपडेट होती फेब्रुवारी मार्चमध्ये जे प्रॅक्टिकल एक्झाम आणि थेरी एक्झाम आहेत ते आलेले आहेत. तर जे कोणी तुमचे मित्र असतील, जवळचे नातेवाईकामध्ये कृषी शिक्षण घेत असतील तर त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, माहिती पोहोचवू शकता. तर दिलेली अपडेट जर तुम्हाला समजली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.